शहराजवळील हर्सुल तलावात आज सकाळी जटवाडा रोडवरील होणाजीनगर येथील तीन मुले पोहण्यासाठी हर्सुल तलाव येथे गेले होते. पाण्याची खोली लक्षात न आल्यामुळे यातील एक सोळा वर्षीय मुलगा मारुती पंडित कराळे हा मुलगा पाण्यात बुडाला आहे. त्यामुळे त्याचे दोन मित्र घाबरून गेले आहेत. त्यांनी तात्काळ नागरिकांना याची माहिती दिली आणि अग्निशमन दलाला याची माहिती दिली आणि तात्काळ त्या ठिकाणी मदतीसाठी बोलावण्यात आले. त्याचे दोन मित्रांनी तो मुलगा बुडाल्याची माहिती अग्निशमक दलाला दिली असता अग्निशमक दलाच्या जवानांनी पाण्यात उतरून त्या मुलाचा मृतदेह शोधला आणि पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
अ, काय सांगाल, आज तुम्ही पाण्यामधून एक डेड बॉडी काढली, अ, कशा प्रकारे आणि आपल्याला कसं कॉल आला?
आज सकाळी सात वाजून एक मिनिटाला सिटी कंट्रोल पोलीस स्टेशनवरून फोन आला की हर्सुल तळ्यामध्ये अ, एक मुलगा बुडालेला आहे. घटनास्थळी गेल्यानंतर तिथं दोन त्याचे मित्र उभे होते. त्यांनी सांगितलं की इथं एक अ, आम्ही पोहायला आलो होतो आणि इथं पाण्यात बुडालेला आहे. तर त्याचा शोध घेतला असता तो एक दोन मिनिटानंतर शोध अ, मिळून आला. मग ते चा इतर चौकशी केली असता तो राधास्वामी कॉलनी, जटवाडा रोड येथील रहिवासी होता.
किती जण गेले होते पोहायला?
तिघंजणं असं ते त्याच्या जो सोबत जो होता एक मुलगा, ते त्याचं म्हणणं असं होतं की ते आम्ही तिघंजणं आलेलो होतो.
काय नाव आपलं?
मी मोहन मुंगसे, उपअग्निशमन अधिकारी.
Loknayak news.